राज्याच्या राजकारणामध्ये आणखी एक मोठा भूकंप होऊ शकतो. उद्धव ठाकरे गटामध्ये हा भूकंप होण्याची शक्यता आहे आणि संजय शिरसाट यांनी देखील म्हटलेलं आहे सोमवारपर्यंत हा भूकंप होईल. त्यामुळे नेमकं काय घडतंय आणि हे छत्रपती संभाजीनगरमध्येच घडणार का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुका आज जाहीर होणार आहेत आणि त्याआधी शिवसेनेमध्ये ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जाऊ शकतो. ठाकरे गटात सध्या मोठ्या हालचाली घडू लागलेल्या आहेत आणि आमचे प्रतिनिधी विशाल करुणे ज्याप्रमाणे सांगत होते, ambadas danve दोन ते तीन दिवसामध्ये मोठा निर्णय घेऊ शकतात. सध्या ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी केलेला आहे, मात्र त्याला कुठलंही प्रत्युत्तर दानवेंनी दिलेलं नाहीये. चंद्रकांत खैरेंची संभाव्य उमेदवारीमुळे ते नाराज आहेत आणि त्यामुळे काय नेमकं ते पाऊल उचलतात हे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कळू शकतं. मात्र या मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे त्यांची त्यांना विनंती करून ते थांबवतायत का हे बघणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. त्यामुळे
अमृत नोनी Artho Plus ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Ambadas danve यांचं पुढचं पाऊल नेमकं काय असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय वर्तुळात येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये मोठे भूकंप होण्याची शक्यता आहे. निश्चितच काही मोठे बदल होऊ शकतात आणि त्यामुळे नेमकं काय घडतं आहे याकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. चंद्रकांत खैरे यांना संभाव्य उमेदवारी आहे खासदारकीची छत्र छत्रपती संभाजीनगरमधून आणि त्यामुळे आता दानवे काय पाऊल उचलतात हे बघावं लागेल. आणि या संदर्भात संजय शिरसाट यांच्याकडून प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
या दोन दिवसानंतर आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. मोठे जे काही भूकंप आहेत हे येत्या सोमवारी तुम्हाला पाहायला मिळतील.